प्रत्येकाचा प्रत्येकाच्या बैलावरती विश्वास असतो आणि नक्कीच ते 9 तारखेच्या मैदानातच समजेल. कारण की काल शाकीरबाईंनी तर सांगितलं आहे की फॉर्च्युनर जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये जाणार आहे. आता बघूया शेवटी कसं असतं, त्यांच्याकडे टॉपची बैल आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या बैलावरती विश्वास आहे. परंतु बघूया शेवटी हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे, इथे काही घडू शकतं, कोणीही नेऊ शकतं, सांगू शकत नाही की मीच नेन, तोच नेल, हाच नेल, काही सांगू शकत नाही. परंतु आपण बघूया कोणत्या जिल्ह्यातील टॉपची बैलं त्या मैदानात एक दावेदार असतील की ते नेऊ शकतील. सुरुवात करतोय मुंबईपासून. मुंबईचा एक आपला सगळ्यांचा लाडका बिंजोळचा बादशाह मथुर हा फायनलमध्ये राहणार. हा फॉर्च्युनरचा प्रबळ दावेदार आहे, कारण तो मोठ्या मैदानामध्ये असतोच, फायनल असतोच. दुसरा एक बैल आहे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, जो सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो काय पळतो आणि त्याचा पैरा काय असेल, का पैरा कुणी असू द्या त्या भुंगाचा आपल्या, परंतु तो सुद्धा प्रबळ दावेदार आहे त्या फॉर्च्युनर मैदानामध्ये. कारण की काही सांगू शकत नाही, काय भुंगा भुंगा म्हणतात त्याला. आणि मुंबईची बैलं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ती जबरदस्त स्पीडनं पळते. ती इकडची बैलं चालत पण नाहीत तिकडं, आणि तिकडची बैलं तीन फेऱ्यामध्ये एक टॉपचे चालतात, मथुर, भुंगा आणि बाकीचे सुद्धा असतील, काही नावे माझ्या लक्षात नाहीत. सोनारबा सोन्या आता पळेल की नाही हे माहीत नाही तो, कारण की तो बैल थोडासा वय झाले, त्याच्यामुळे बघूया आता, काय सांगू शकत नाही आहे. परंतु मला असं वाटतं मुंबईची ही दोन बैलं फायनलमध्ये असतील आणि आपला शॉटगन मेहरबान हा सुद्धा असेल बरं का. या बैलाला वाटतंय तुम्ही सहजासहजी हलक्यात कुणीच घेऊ नका, हा बैल खरंच टॉपचा बैल आहे आणि त्या बैलाकडे धमक आहे. बघूया काय पायरा होतोय. हे होते मुंबईचे टॉपचे बैल. पुण्याचे टॉपचे बैल कोण असतील? सगळ्यांचा लाडका बक्कासूर असेल, या बैलगाडा क्षेत्रातला देव तो सुद्धा असेल त्या फायनलमध्ये प्रबळ दावेदार आहे तो. आणि नक्कीच पुण्यातील पिस्टन 2211 असेल, कॉकटेल असेल. तुम्ही कॉकटेलला हलक्यात घेताय सगळे महाराष्ट्र, कारण की कॉकटेलला गट निघना, सीमित हरतोय, काय होतंय, कारण की खेळ आहे, खेळामध्ये काही सांगू शकत नाही. वापस सुद्धा येईल कॉकटेल फॉर्ममध्ये, आदत दुशाला त्याला स्पीड लागतं आणि बघूया काय कमाल करतोय. 2211 सोन्यासुद्धा चांगला आहे. सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी, भारत केसरी, महान भारत केसरी सुंदर सुद्धा आहे त्या मैदानामध्ये, एवढं लक्षात ठेवा. बावधनकरांचा लक्षसुद्धा आहे. बाकीची सुद्धा बैल आहेत पुणे जिल्ह्यातील, ते सुद्धा कामगिरी करतील त्या मैदानामध्ये. सातारा जिल्ह्यामधील कोणती बैल असतील, आमच्या जिल्ह्यातील कोणती बैल असतील ते फायनलमध्ये राहतील. सातारा एक्सप्रेस बलमा तो सुद्धा राहणार फायनलमध्ये. जास्त मला शक्यता जी आहे ते मला जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरवरती आहे. बैल मोठ्या मैदानामध्ये फायनलला राहतोच तो. बघूया काय कमाल करतोय हा सुंदर. त्याला खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला, फायनलमध्ये राहणार तो सुंदर. आणि आमचे लाडके सगळ्यांचे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा नाही तर दिवाना, या दोघांच्या मधील तरी एखादा फायनलमध्ये राहावा, कारण की सगळ्या महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत, सगळ्यांची प्रत्येकाची लाडकी बैल आहेत. परंतु आमच्या जिल्ह्यातील ही बैलं आम्हाला वाटतंय की ते कामगिरी चांगली करू शकतात. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा मी देतोय त्यांनासुद्धा. मादळमुठीचा शिकरासुद्धा असेल, खूप सारे पुसेगावकरांची सुद्धा बैल आहेत, विजय मेडिकल पुसेगाव यांची सुद्धा. बघूया काय कमाल करतायत. सांगली जिल्ह्यातील कोणती बैल आहेत? सांगली जिल्ह्यातून अर्जुन आहे, मथुरा फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा आहे, घरणिकीकरांचा राजा आहे आणि आपला रुस्तम हिंद केसरी आपल्या सातारमध्ये आहे की सांगलीमध्ये आहे मला माहीत नाही. आपला रेटरेतला मैब्या हा सुद्धा एक फायनलमध्ये राहील, कारण की तो बैल खूप दिवस आराम आहे, आराम घेतलाय त्यानं, आजारपणातून उठलाय. बघूया काय कामगिरी करतोय. खूप साऱ्या शुभेच्छा महिब्याला सुद्धा देतोय मी. नक्कीच हे सांगली जिल्ह्यातील होते. आता राहिला जिल्हा आपला छत्रपती संभाजीनगर, तिकडचे बैल कोणते आहेत? मुंबईचा एक बैल राहिला माझ्या लक्षात नाही, महान भारत केसरी हरण्या एक तो एक आहे बरं का, तो एक प्रबळ दावेदार असू शकतो. आणि शिरसवडीची रायफल आपल्या सातारा की सांगली कुठले मला पण माहीत नाही ती कुठं आहे शिरसवडी. आणि छत्रपती संभाजीनगरची बैलामध्ये कोण कोण फायनलमध्ये राहील असं वाटतंय? चिमण्या राहील, त्यांचा वजीर राहील, वादळ राहील, राजा राहील, सम्राट राहील, लखन राहील. बघूया, काय सांगू शकत नाही बरं का. हे प्रत्येक जिल्ह्यात ते. आणि तो सुंदर, आता सुंदर छत्रपती संभाजीनगरकरांचा आहे, साई आहे. बघूया शेवटी काय सांगू शकत नाही. कोणतेही बैल कितीही टॉपचे असू द्या, गाडी जर पब्लिकनं लागली तरी अवघड होऊन बसणार आहे. जरी मध्ये जरी आली एखादा बैल, समजा गाडी एखादी आडवी शिरली त्या गाडीत, तर ती गाडी मागे राहील तर काय करणार आहे? म्हणून हे बैलगाडा क्षेत्र आहे, तर काही घडू शकतं. हे होते एक कोणता जिल्ह्यात टॉपचे बैल आहेत. मला तर वाटतंय सातारमधील किंवा पुणेमधीलच नेतील बैल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.